आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जागतिक महिला दिनानिमित्त प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांच्यातर्फे महिलांचा सन्मान. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त शिवसेना महिला आघाडी नेत्या व राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट यांनी अनेक कर्तृत्ववान सामाजिक महिलांचा प्रत्येक वर्षीप्रमाणे सन्मान करून शुभेच्छा दिल्या. मंचर उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, महिला कर्मचारी, आशा वर्कर यांचा सन्मान केला. यामध्ये डॉक्टर अश्विनी घोडे, डॉक्टर प्रियंका, नम्रता वळवी, तृप्ती जाधव, मंजू आढारी, अंजली इंदोरे, निकिता निघोट, सायली डोके, मनीषा विटे, सुरेखा घोटे उपस्थित होत्या. मंचर पोलीस स्टेशन इथं सहाय्यक पोलीस निरीक्षक कराळे मॅडम व महिला पोलीस कर्मचारी तसेच आदिवासी वसतिगृह मंचर येथील मुली आणि मंचर क्रीडा संकुलात उपस्थित महिलांचा सन्मान केला जातो, ज्यात प्रमिला खोंड, प्रियंका भागवत, नीलम शिंगवेकर, संपादिका शीतल भगत यांचा सन्मान करून शुभेच्छा दिल्या. यावेळी सुरेखाताई निघोट यांनी महिलांना आपलं कर्तृत्व सिद्ध केलं असून तसेच कर्तव्य पार पाडत समाजात आपल्या कार्याचा ठसा उमटवत राहावा असं आवाहन करत महिला म्हणून कोणताही न्यूनगंड न बाळगता येणाऱ्या संकट व समस्यांचा सामना करत जीवनाच्या लढाईत यशस्वी व्हावे अशी भावना महिला दिनानिमित्त व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांच्या समवेत साधना भालेराव, मनीषा थोरात, तृप्ती पडवळ उपस्थित होत्या. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.
त्यासाठी खास मी लढते मराठा महासंघामध्ये. त्यामुळं जिथं कुठं अन्याय अत्याचार होतील त्या महिलांच्या पाठीशी त्यांच्याबरोबर मी आहे. आणि तुम्ही मला फक्त यूट्यूबला वगैरे पाहिलं असेल, सर्च केला असेल तर मी एक शिवसेनेची म्हणजे शिवसेना महिला आघाडीची प्रमुख नाही, प्लस स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्राची संपर्क प्रमुख आहे. मी कॉलेजला प्राध्यापक आहे आणि ही समाजसेवा मी आंबेगाव तालुक्यात करत आहे. आणि आज महिला दिनाच्या सर्व महिलांचा सत्कार झाला पाहिजे ही एक अपेक्षा, म्हणून अगदी ओळख नसताना मी आवाज देऊन तुमचा सत्कार करावा असं मला वाटलं, म्हणून मी तुम्हाला भेटायला आले. चला, आज जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्व तुम्ही महिला भगिनी ज्या आपल्या स्वतःच्या उदात्त अंतःकरणाने ही जी सेवा करत आहात आणि ह्या सेवेचे एक करण्यासाठी मी एक स्त्री या नात्याने तुमच्या सर्व स्त्रियांचा अभिमान आणि तुमचं एक मोटिवेशन वाढावं म्हणून मी प्रत्येक वर्षी जो हा कार्यक्रम घेत असते जागतिक महिला दिनाचा, त्यामुळे तुम्हा सर्वांनाही पुढील कार्यास शुभेच्छा आणि तुमच्या हातून अशीच समाजसेवा घडत राहो आणि गोरगरिबाची सेवा घडो अशीच अपेक्षा व्यक्त करते. आणि मी स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने माझ्या सर्व महिलांनी उंच भरारी घ्यावी अशीच अपेक्षा व्यक्त करते. थांबते. मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट, स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आणि शिवसेनेची महिला आघाडी प्रमुख. मी प्रत्येक वेळी आपल्या महिलांना फक्त काम करताना पाहते, येते, माझ्या बऱ्याच समस्या घेऊन येते, समाजाच्या घेऊन येते, परंतु माझ्या महिला कुटुंब सांभाळूनही ही जबाबदारीची नोकरी तुम्ही सांभाळताय. आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त तुमच्या सर्वांचा सत्कार म्हणजे हा काही हे नाही, पण एक तुम्हाला थोडीशी प्रेरणा मिळावी किंवा तुम्हाला एक अजून अभिमानास्पद तुम्ही कामगिरी करावी असे, आणि एक मी महिला म्हणून तुमचा सन्मान करणं हे माझं आद्य कर्तव्य समजते. म्हणून प्रत्येक वर्षी मी जागतिक महिला दिनाच्या दिवशी आपले सरकारी दवाखाने, सरकारी जे आपले कर्मचारी आहेत व पोलीस स्टेशनचे तुम्ही लोक आहात, वकील लोक आहात, म्हणजे ज्या आपल्या सगळ्या महिला भगिनी प्रत्येक क्षेत्रातल्या काम करतात त्यांचा मी सन्मान करते. आणि आता जरी काही थोड्याशाच महिला माझ्याबरोबर असतील, काही ड्युटीवर आहेत, त्यांनाही जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देऊन थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. आणि एवढ्या बिझी शेड्यूलमधून आमच्याकडे आलात, आमच्या कामाचा गौरव केला आणि आमच्या महिला भगिनींना शुभेच्छा देण्यासाठी आला, त्याबद्दल मी आमचे प्रभारी अधिकारी कंकाळ साहेब यांच्याकडून आणि बाकीचा आमचा कर्मचारी स्टाफ यांच्याकडून तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you. असेच येत राहा, भलेही तुमच्या अडचणी असू देत, समाजाच्या अडचणी असू देत, त्या घेऊन या.
धन्यवाद.
असंही भेटायला आलात तरी चालेल, काही हरकत नाही. आम्हाला खूप बरं वाटेल, खूप छान वाटेल.
तसे अडचणीच्या काळात मॅडम मी तुम्हाला फोन करते आणि तुम्ही फोन रिसीव्ह करता ही महत्वाची गोष्ट.
नक्की नक्की. पण आज रिसीव्ह झाला नाही त्याबद्दल सॉरी.
आज ठीक आहे, कधीतरी प्रॉब्लेम असू शकतो, असं काही नाही.
हां, चालेल, ओके.
एक फोटो घ्या.